नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आता आपण आहोत मंगरुळपीर तालुक्यातील मोझरी या गावामध्ये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धा चालू आहे. म्हणजे जे पेरणीच्या चांगल्या चांगल्या पद्धती आहेत, जसं तुम्ही आता इथं सरीवरंब्यावर पेरलंय, दिलीप भाऊ आहेत आपल्यासोबत जे BBF चे प्रचारक म्हणून आहेत आणि वाशिम जिल्ह्यातील खूप साऱ्या शेतकऱ्यांनी या स्पर्धेला प्रतिसाद पण दिलेला आहे. जसं आता आपण मोझरी गावामध्ये पाहतोय. आपलं पूर्ण नाव काय म्हटलं?
दीपक अर्जुनराव खोडके.
दीपक अर्जुनराव खोडके. आपल्या इकडे किती जमीन आहे?
8 एकर.
8 एकर. ती कशी पेरणी केली तुम्ही?
सगळे हे टोकन पद्धतीनंच. हा, सरीवरंबा पद्धत.
टोकन पद्धतीनं, म्हणजे सरीवरंबा पाडून. म्हणजे आपण पाहतोय सरीवरंबा पद्धतीने आज शेतकरी मोठ्या प्रमाणात पेरणी करत आहे. हे कधीपासून करताय तुम्ही?
तसं आम्ही 5-7 वर्षापूर्वी केलते हे.
बर,
तुम्ही ते जोपर्यंत जजमेंट आहे, म्हणजे किती अंतर किती हे.
हा, म्हणजे दिलीप भाऊ, आपण आता पाहतोय इथं सर्वात महत्वाचं, कोणत्याही पिकाचं उत्पादन जर जास्त यायचं तर झाडाची योग्य संख्या योग्य अंतरावर असणं. म्हणजे तुम्ही याआधी प्रयोग केलाय, अनेक शेतकऱ्यांनी वरंब्याचे पण प्रयोग केले, पण काहीतरी चुका केल्या.
हा.
लावताना खाली कुठेतरी लावलंय किंवा संख्या दाट झाली, हातानं टोकन करतात तर मजूर सुद्धा कमी जास्त लावतात. परंतु आज आपल्याजवळ पेरणी यंत्र आलंय. तो आता असं दिसतंय की प्रत्येक झाडामध्ये अंतर आहे, अन्यथा झाडं जर दाटले तर झाडाला शेंगा पण लागत नाही.
हा. नाही बरोबर. नाही बरोबर.
आता जे तुमची एखाद्या ठिकाणी 2 आहेत, 3 आहेत झाडं, परंतु ते त्याचा घेर करतोय आणि त्याला शेंगा लागतात.
बरोबर. हा.
परंतु जर एक सारखं असतं कुळासारखं तर मात्र उत्पादन पण कमी येतं. दिलीप भाऊ, जसे यांनी सरीवरंबा केला, आपण BBF मार्फत पेरणी करता, तर त्याचे काय फायदे होतात?
चा आणि या वरंब्याचा इतका याच्यातूनच फायदा की याच्यातनी आपण 2-2 तास एका एका बेडवर घेतले, आपलं BBF 4 तास घेते.
हा,
ही सरी आता आपण वरंब्यावरच्या बाजूला सरी आहे, तशीच बेडला लागून आपली 4 तासावर सरी येते, तर ही 2 तासावर सरी आली.
राईट, बरोबर,
याच्यात महत्वाचा असा विषय झाला की अजूनही पाणी साचवाचं काम झालं.
राईट.
म्हणजे आता जे पाऊस पडला
म्हणजे एवढी सरी BBF नंतर आली असती, त्या ठिकाणी आता यांची एक सरी एक्स्ट्रा बसली अजून.
आली असती एक्स्ट्रा बनली.
बरोबर,
आणि BBF वर आता बरेचसे लोक असेच करणं सुरू केलं की त्याला सुद्धा आता लागूनीच त्याच पद्धतीनं बियाची संख्या ऍडजस्टमेंट करणं सुरू केली आणि एक फरोमध्ये टाकणं चालू केलं.
बरोबर, राईट,
<clears throat> म्हणजे पाणी जे आता जर या पिकाले सारखा 1.25 ते 1.5 महिना पाऊस जर नाही आला तरी हे पीक काहीच होत नाही, कारण एवढा हे पूर्ण बेड ओला झाला, याच्यात पूर्ण घाटाच आहे आता बैल होते.
बरोबर, बरोबर, राईट, राईट,
आणि ह्या बैल सुखासाठी अशा वातावरणात तरी 1-1.5 महिना लागते.
बरोबर,
म्हणजे पिकाला आता पाण्याची आवश्यकता नाही.
राईट,
जर झालाच पाऊस तरी या सरीमधून बाहेर निघून जाणार आहे.
म्हणजे येस, म्हणजे या स्मार्ट पद्धतीने जेव्हा तुम्ही पेरणी करताय तर कमी पाऊस आला तरी तुम्हाला प्रॉब्लेम नाही, जास्त पाऊस आला तर तुम्ही सांगताय की सरीद्वारा निघून जाते आणि ते सर्वात महत्वाचं असतं, नाहीतर आपण सगळं केलंय आणि निसर्गाचा आपल्या हातामध्ये नाहीये.
त्याच्यामुळे पाणी आणि माती दोन्ही गोष्टी या ठिकाणी काम केल्याचं आहे. नाही.
परंतु या स्मार्ट पेरणीद्वारा आपण निसर्गावर थोडीफार का होईना मात करू शकतो. आता अशा पद्धतीने पेरणी करता तर तुमचं उत्पादन इतर शेतकऱ्यांपेक्षा किती येतं?
सरासरी 25-30% म्हणजे 3 ते 4 क्विंटलच्या जवळपास सरासरी BBF उत्पन्न वाढते.
बर.
उत्पादनापेक्षा आता हे जी जागा आहे इथं म्हणजे सगळं एकदा आम्ही पूर्ण सोयाबीन सोंगाची वक्ती या पूर्ण इथं ठेवलं होतं, एवढं पाणी राहते इथं.
हा, बरोबर आहे. म्हणजे हे पूर्ण डाबरीचं शेत आहे, सगळं पाणी तुमचं इथे येत आहे.
हा,
आणि या ठिकाणी मात्र आता मागच्या 4-5 दिवसात खूप सारा पाऊस आला, तरी पण तुमचं सोयाबीन मात्र अति सुंदर दिसत आहे.
तरी पण इथं हा तर ते सहजच त्याच्यात 10-20 टक्के सोयाबीन म्हणजे पीक होते, काही ना काही, काही ना काही उत्पादन होते याच्यात, अधिक होतेच त्याच्यापेक्षा.
म्हणून आपण वाशिम जिल्ह्यामध्ये स्मार्ट पेरणी स्पर्धा लावलेली आहे आणि यामध्ये मी जसं सांगितलं की 4 पद्धती म्हणजे एक तुमचं सरीवरंबा जे तुम्ही केलंय, दिलीप भाऊ करतात ते BBF न सुद्धा आपल्याला पेरणी करता येतं. आणखीन आपल्याच तालुक्यामध्ये केशवराव भगत यांनी शोधून काढलेली पद्धत म्हणजे अमरपट्टा पद्धत, ज्यामध्ये सोयाबीनचं जर उत्पादन नेहमी सारखं येतं पण तुरीचं उत्पादन मात्र दीडीवर जातं. आणि त्यानंतर आता एवढंही काही करता नाही आलं तर आपण शेतकऱ्यांना सांगतो की कमीत कमी तुम्ही जसं टोकन केलं, टोकन करून तरी लावा, म्हणजे झाडाची संख्या बरोबर मेंटेन ठेवल्या जाते. आणि मग जसा वेळ मिळेल तसं तुम्ही सरी काढल्यानंतर 4-5 तासानंतर एक सरी काढा, तर हे पण होतंय. तुम्ही खूप छान तुमच्या गावामध्ये काम करत आहात, तुमचं रस्त्यावर शेत आहे, येणारे जाणारे पाहणार आहे, डाबरीचं शेत आहे आणि तरी जर तुमचं उत्पादन चांगलं आलं तर नक्कीच इतर सुद्धा शेतकरी हे करतील. आणि तुम्ही या स्मार्ट पेरणी स्पर्धेला चांगला प्रतिसाद देता त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. दिलीप भाऊ तुमचे पण खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
तुम्ही पण चांगलं मार्गदर्शन करत आहात.
तर नाही हो, तुमचं फक्त आम्ही दुसऱ्यांपर्यंत नेतोय.